हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आज आपण वर्तुळ या घटकाची माहिती घेणार आहोत. पहा, सोबतच्या स्क्रीनवर एक आपल्याकडे चित्र काढलेलं दिसत आहे. बघा, हे चित्र जे आहे हे आहे वर्तुळाचं. आता या चित्राला वर्तुळ असं म्हणतात आणि या चित्रामध्ये ओ हा जो आहे तो त्या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. हे कसं काढलं जातं वर्तुळ? तर आपल्या कंपास पेटीमधील कंपास, त्याला आपण कर्कटक असं म्हणतो, त्याला कर्कटक म्हणत नाहीत, त्याला कंपास असं म्हणतात. या कंपासचं एक टोक जे टोकदार असतं ते ओ या बिंदूवर ठेवलं जातं आणि दुसऱ्या बाजूला त्यामध्ये पेन्सिल गुंतवली जाते, पेन्सिल अडकवली जाते आणि एक माप घेऊन गोल फिरवला जातो. याला, त्या आकृतीला वर्तुळ असं म्हणतात. आता मला सांगा, यासोबतच्या आकृतीमध्ये जे वर्तुळ दिलेलं आहे या वर्तुळाचा केंद्रबिंदू कोणता आहे? तर केंद्रबिंदू ओ हा आहे. आता दुसरा घ्यायचा आहे आपल्याला माहिती साठी घटक, तो आहे त्रिज्या. हे सगळं लिहून घ्यायचं आहे बरं का बाळांनो. हां, आकृती काढायची आहे. मी जे दाखवलेलं आहे आकृतीमध्ये ते सर्व काढायचं आहे. आता पहा त्रिज्या. आता त्रिज्या कशाला म्हणतात? त्याच्या अगोदर हे लिहा, वर्तुळ कशाला म्हणतात? वर्तुळ कशाला म्हणतात? वर्तुळ पाहू आपण ते. व्याख्या लिहून घ्यायची आहे वर्तुळाची. वर्तुळाची व्याख्या लिहा. या.
ओ या केंद्रबिंदूपासून, ओ कशाला वर्तुळ म्हणतात ती व्याख्या लिहा. ओ या वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर, ओ या वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असणाऱ्या, ओ या वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असणाऱ्या बिंदूंच्या संचाला वर्तुळ असे म्हणतात. म्हणजे आता या ठिकाणी पहा, ओ हा वर्तुळ केंद्र आहे आणि त्यापासून समान अंतरावरती बघा हे जे काढलेलं आहे हे वर्तुळ आहे. आता हे वर्तुळ ओ या केंद्रबिंदूपासून समान अंतरावरती आहे. मग या वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावरती असणारे बिंदू कोणकोणते दिसत आहेत आपल्याला? तर बिंदू ए आहे, बिंदू यम आहे, हा ए आहे, बिंदू यम आहे, त्यानंतर बिंदू एन आहे, बिंदू बी आहे आणि बिंदू पी. असे काही बिंदू वर्तुळ केंद्र आपल्याला वर्तुळाच्या, त्याला परिघ म्हणतात, पण वर्तुळावरती दिसत आहेत. मग हे सगळेच्या सगळे बिंदू ओ या वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावरती आहेत. म्हणून वर्तुळ कशाला म्हणायचं? तर ओ या केंद्रबिंदूपासून समान अंतरावरती असणाऱ्या असंख्य, अगणित, अनंत बिंदूंचा संच. म्हणजे आता एवढेच फक्त दाखवलेले मी दिसत आहेत, मग एवढेच आहेत का बिंदू? बिंदू म्हणजे अगदी लहान, म्हणजे अगदी सुईच्या टोका एवढे. मग असे या वर्तुळावरती किती बिंदू असतील? अनंत बिंदू आहेत. मग असे अनंत बिंदूंचा जो संच आहे, हे सगळे बिंदू एकत्र जोडले की त्याची एक वक्ररेषा तयार होते आणि या वक्ररेषेला संपूर्ण जो तयार झालेली आकृती आहे त्याला वर्तुळ असं म्हणतात. आलं लक्षात वर्तुळ कशाला म्हणतात? चला पुढील भाग बघू आपण. आता पुढील पहा की याच्यामध्ये त्रिज्या याची माहिती घेऊया. आकडा टाका त्रिज्या. आता पहिल्यांदा वर्तुळ म्हणजे काय लिहिलं, आता त्रिज्या म्हणजे काय हे लिहायचं आहे. पहा या ठिकाणी ओ हे वर्तुळ केंद्र आहे आणि वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू, म्हणजे वर्तुळावरती इथं कोणकोणते बिंदू दिसत आहेत? ए दिसतोय, यम दिसतोय, एन दिसतोय. पहा ए, एम, एन, बी आणि पी एवढे आपल्याला बिंदू दिसत आहेत, ते वर्तुळावरती आहेत. मग वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू यांना जोडणाऱ्या रेषाखंडास त्रिज्या असं म्हणतात. म्हणजे वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू यांना जोडणारी जी रेषाखंड आहे, इथनं हा जोडला, हा जोडला, हा जोडला. आता इथं OM जोडलेला नाही, ON जोडलेला आहे का? नाही. जर आपण तो जोडला तर या ठिकाणी या OP OB, पहा त्रिज्या कोणकोणत्या आहेत, OP OB ON OM आणि OA, म्हणजे वर्तुळ केंद्रापासूनच असायला हवे ते, हे लक्षात घ्या. या ठिकाणी 5 आपल्याला त्रिज्या मी जोडलेल्या आहेत. या जोडलेल्या मूळ आकृतीमध्ये OM आणि ON जोडलेल्या नव्हत्या. बरं, असंच केवळ वाचन करतात का OP असं? एखादा म्हणला नाही सर मला ही PA म्हणून त्रिज्या वाचायची, चालू शकेल. बरं, वर्तुळ केंद्राला ओच नाव देतात असा काही नियम आहे का? तर तसा काही नियम नाही. परंतु सर्वसाधारणपणे वर्तुळ काढल्यानंतर वर्तुळाचा जो केंद्रबिंदू असतो त्याला सर्वसाधारणपणे ओ असं नाव दिलं जातं, पण तो काही नियम नाही. आता मला सांगा बरं, वर्तुळाला किती केंद्रबिंदू असतात? तर कोणतंही वर्तुळ असून द्या, त्या वर्तुळाला फक्त एक आणि एकच केंद्रबिंदू असतो, एकापेक्षा जास्त केंद्रबिंदू नसतात. म्हणजे वर्तुळाला एक आणि एकच केंद्रबिंदू असतो. तसं आता मग वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून परिघावरती बिंदू जोडणाऱ्या त्रिज्या किती काढता येतात? आता पहा, आणि मी इथे 5 बिंदू आहेत, मी 5 त्रिज्या दाखवलेत. मग वर्तुळावरती किती बिंदू असतात? तर आपण मगाशीच पाहिले, वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असणाऱ्या बिंदूंच्या संचाला वर्तुळ म्हणतात. मग असे किती बिंदू असतात? अनंत बिंदू असतात. मग या प्रत्येक बिंदूला जोडणारी जर रेषा काढली तर प्रत्येक त्रिज्या होणार आहे. म्हणजे वर्तुळ केंद्रापासून वर्तुळावरील अनंत बिंदूंना जोडणाऱ्या अनंत रेषा काढता येतील. म्हणजेच वर्तुळामध्ये किती त्रिज्या काढता येतील? असंख्य. असंख्य म्हणा, अनंत म्हणा, अगणित म्हणा, कितीही, म्हणजे त्या मोजता येणार नाहीत. का मोजता येणार नाहीत? कारण वर्तुळावरील अनंत बिंदू आहेत. मग अनंत बिंदू प्रत्येक बिंदूला जोडायचं म्हटल्यानंतर अनंत त्रिज्या तयार होणार आहे. या सगळ्या आपण मोजू शकत नाही, त्यामुळं वर्तुळामध्ये त्रिज्या अनंत काढता येतात. आता पुढचा घटक पाहूया आपण. पुढचा घटक आहे जीवा.
आता एक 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 घटकाची आपण माहिती घेतो आहोत. पुढील घटक आहे जीवा. आता जीवा कशाला म्हणतात? आता जीवा हे वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडात जीवा असं म्हणतात. मग वर्तुळाच्या परिघावरील, वर्तुळावरील म्हणजेच वर्तुळाच्या परिघावरील. अजून आपण परिघाची खाली माहिती पाहणार आहोत, म्हणून मी तो परिघ शब्द उच्चारला नव्हता. की आपण हे जे वर्तुळ आहे, या वर्तुळावरती याला म्हणतात वर्तुळ. आता या वर्तुळावर कोणतेही दोन बिंदू, की आता उदाहरणार्थ पहा, यम आणि एन हे दोन बिंदू. आता हे दोन बिंदू या असे जोडले, मग याला काय म्हणायचं? तर याला म्हणतात जीवा. व्याख्या लिहून घ्या. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू, वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडास जीवा म्हणतात. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडास जीवा म्हणतात. आता वर्तुळावरती किती बिंदू आहेत? अनंत आहेत. मग हे अनंत बिंदू आपण एकमेकांना जोडू शकतो, म्हणजे जीवा किती काढता येतील? अनंत. म्हणजे वर्तुळामध्ये आपल्याला इथं दाखवलेले आहेत. आता इथं वर्तुळामध्ये किती जीवा दाखवलेल्या आहेत या आकृतीमध्ये? तर आकृतीमध्ये दोन जीवा आहेत. कोणत्या कोणत्या? तर पहिले आहे जीवा MN, जीवा MN आणि दुसरी आहे जीवा AB. अशा दोन जीवा या वर्तुळामध्ये आकृतीमध्ये दाखवलेल्या आहेत. मग अशा दोनच काढता येतात का? नाही, अनंत काढता येतात. की उदाहरणार्थ आपण या ठिकाणची घेतला, इथला एक बिंदू घेतला, इथला एक बिंदू घेतला, हा जोडला, ही एक जीवा झाली. उदाहरणार्थ इथे घेतला एखादा बिंदू, आपण या ठिकाणी एखादा बिंदू घेतला आणि तो असा जोडला, ही एक जीवा झाली. म्हणजे परिघावरील कोणतेही दोन बिंदू, वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडले की त्याला जीवा म्हणतात. आलं लक्षात? मग किती जीवा आहेत? अनंत जीवा आहेत. या वर्तुळामध्ये आत्ता आपल्याला दाखवलेल्या आकृत्यामध्ये आपल्याला या ठिकाणी मूळ जी आकृती होती या मूळ आकृतीमध्ये काही जीवा दाखवल्या होत्या. त्या जीवा म्हणजे मूळ आकृतीमध्ये जीवा MN, आणि फक्त असंच वाचतो का MN? आपण म्हणलं नाही सर, मला जीवा NM अशी वाचायची तरी चालेल. जीवा AB, किंवा त्याला जीवा BA, पण एकदा AB म्हटल्यानंतर AB जीवा आणि जीवा BA वेगवेगळ्या आहेत का? नाही, एकच आहेत. म्हणजे दोन, इथं दोन म्हणायचं नाही. जर तुम्ही जीवा AB असं म्हणला तर पुन्हा त्याला जीवा BA वेगळी आहे असं नाही, एकच आहे. म्हणजे वाचन तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं करू, दोन पद्धतीनं करू शकता, पण ती एकच आहे, हेही लक्षात घ्या. ओके, तर जीवा किती काढता येतात? अनंत काढता येतात. वर्तुळामध्ये अनंत जीवा आहेत. चल पुढील माहिती घेऊया. व्यास, पुढचा घटक आहे व्यास. पहा या ठिकाणी व्यासाची व्याख्या पाहूया आपण. तर वर्तुळ केंद्रामधनं जाणारी जी जीवा आहे या जीवेस व्यास असं म्हणतात. त्याला इंग्रजीमध्ये डायमीटर, इंग्रजीमध्ये व्यासला काय म्हणतात? डायमीटर असं म्हणतात. ओके, तर वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या जीवेस व्यास असं म्हणतात. मग आता वर्तुळामध्ये किती व्यास काढता येतील? जसे जीवा अनंत काढता येतात तसे व्यास देखील अनंत काढता येतात. म्हणजे जीवा जेवढ्या काढता येतात त्यापेक्षा तेवढ्याच व्यास देखील काढता येतात. फक्त जीवा आणि व्यासमध्ये फरक काय आहे? जीवा कशाला म्हणायचं? तर परिघावरील दोन बिंदू जोडले की त्याला जीवा म्हणायचं. आणि व्यास कशाला म्हणायचं? तर वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेला व्यास म्हणायचं. म्हणजे आता पहा इथं ओ हे वर्तुळ केंद्र आहे आणि AB ही जीवा आहे, ही AB जीवा वर्तुळ केंद्रातून गेलेली आहे, म्हणून AB जीवा AB ही काय आहे? व्यास आहे. म्हणजे रेख AB, रेषाखंड AB हे काय आहे? व्यास आहे. या आकृतीमध्ये फक्त आणि फक्त एकच व्यास दाखवलेला आहे. मग असे किती व्यास काढता येतील? अनंत व्यास काढता येणार आहे. आता तुम्ही मला सांगा, AB याच्यापेक्षा मोठी जीवा काढता येईल का? साधं उदाहरण पहा की सगळ्यात जास्त A आणि B याच्यामधलं अंतर सगळ्यात जास्त आहे. आता जर इकडे मी जोडायचं म्हटलं तर हे अंतर काय होणार आहे? पहा बरं, हे कमी होणार आहे, हे तर अजून कमी होणार आहे. की जेव्हा आपण दोन बिंदू जोडतो तेव्हा पहा कुठे अंतर सगळ्यात जास्त असू शकतं, तर AB हेच अंतर सर्वात जास्त असणार आहे. त्यापेक्षा मोठं अंतर असणार आहे का? नाही. त्यामुळं काय होईल? सर्वात मोठी जीवा, तिला काय म्हणतात? सर्वात मोठी जीवा हिला व्यास असं म्हणतात. सर्वात मोठी जीवा याला व्यास असे म्हणतात. याच्यापेक्षा मोठी जीवा काढता येत नाही. तर सगळ्यात मोठी जीवा व्यास ही आहे, डायमीटर. मग आता या रेडियस म्हणजे त्रिज्या आणि जीवा म्हणजे सर्वात मोठी जीवा म्हणजे त्याला आपण डायमीटर असं म्हणतो. मग या त्रिज्या आणि व्यास याचा काही संबंध आहे का? तर आहे. काय होतं पहा, काय होतं पहा, तर त्रिज्या आपण आकृतीमध्ये पाहूया. OA ही त्रिज्या आहे आणि OB ही पण त्रिज्याच आहे. म्हणजे या वर्तुळामधले या दोन त्रिज्या परस्पर विरुद्ध आहे आणि हे दोन्ही एकत्र जोडले तर AB ही काय झाली? जीवा सगळ्यात मोठी, म्हणजे तो काय व्यास आहे. म्हणजे इथं काय लक्षात येते पहा बरं, की OA आणि OB, OA आणि OB या दोन त्रिज्या एकत्र केल्या की आपल्याला काय तयार झालं? AB हा काय झाला? व्यास तयार झाला. म्हणजेच या ठिकाणी आपण असं सूत्र मांडू शकतो का की दोन वेळा त्रिज्या एकत्र केल्या की व्यासाची लांबी मिळते. म्हणजे सूत्र काय होऊ शकेल? व्यास बरोबर 2R, म्हणजे दोन वेळा त्रिज्या एकत्र केली की व्यास तयार होतो. म्हणजे व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. म्हणजे व्यास त्रिज्येच्या दुप्पट, साधी सोपी आहे ना बरोबर. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट आहे. आणि मग आपल्याला त्रिज्या दिली असेल एखाद्या वर्तुळाची 7 सेंटीमीटर त्रिज्या आहे, तर व्यास किती येईल? तर व्यास 7 दुने 14 येणार आहे. आणि उलटं जर विचारलं तर की एका वर्तुळाची व्यास 7 सेंटीमीटर आहे तर त्रिज्या किती येईल? व्यासाच्या निम्मे. मग व्यास सांगितला किती? 7 सेंटीमीटर. मग त्रिज्या किती येणार आहे? 7च्या निम्मे. 7च्या निम्मे म्हणजे किती होईल? 3.5 सेंटीमीटर. म्हणजे वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, तर वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, तर वर्तुळाची त्रिज्या ही व्यासाच्या निम्पट असते. म्हणजे जेवढा व्यास दिला त्याचे निम्मे केले की वर्तुळाची त्रिज्या येते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळ केंद्र, वर्तुळाची माहिती आपण थोडीशी घेतली. आता परिघ आपल्याला पाहायचा आहे. आता परिघ म्हणजे आपल्याला तर माहितीच आहे, की आपण जे वर्तुळ काढलेलं आहे ओ या वर्तुळ केंद्रामधून आपण कंपास पेटीमधील कंपास घेतलं आणि त्यामध्ये पेन्सिल लावून आपण हे वर्तुळ आपण काढून घेतलं. ओ या केंद्रबिंदूवरती आपण टोकदार टोक ठेवलं आणि या ठिकाणचं आपण वर्तुळ काढलेलं आहे. आता हे वर्तुळ काढताना असंख्य बिंदू जोडले गेले आणि इथं असंख्य बिंदू जोडून कसली रेषा तयार झाली? वक्ररेषा. सरळ आहे का ही रेषा? नाही, वक्ररेषा तयार झाली आणि या वक्ररेषेला परिघ असं म्हणतात. म्हणजे परिघाची व्याख्या काय होणार आहे पहा बरं. परिघ म्हणजे काय? खाली दिलेले वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असणाऱ्या सर्व बिंदूंनी परिघ तयार होतो. मग साध्या सोप्या भाषेमध्ये काय होईल? वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असणाऱ्या सर्व बिंदूंनी तयार झालेल्या वक्ररेषेला परिघ असं म्हणतात. मग हे परिघ कसा काढला जातो? परिघाचं काय सूत्र आहे आपल्याला पुढे डिटेलमध्ये पाहायचं आहे. आत्ता आपलं फक्त नुसतं सूत्र लिहून घेऊया की परिघ बरोबर पाय डी. म्हणजे परिघाचं सूत्र काय आहे? परिघ बरोबर पाय डी. आता डी म्हणजे डायमीटर आणि पायची किंमत आपल्याला एकतर 22.7 अशी घेतो किंवा 3.14 अशी घेतो. म्हणजे ही मानलेली किंमत आहे. या पायची किंमत काढता येत नाही. पाय ही अपरिमेय संख्या आहे. मात्र 22/7 किंवा 3.14 या परिमेय संख्या आहेत. म्हणजे या ठिकाणी मानलेली आहे. 22.7, 3.14 हे मानलेलं आहे. हे फिक्स उत्तर नाही आहे. पायची किंमत काढता येत नाही म्हणून ती अपरिमेय आहे. परंतु 22.7 किंवा 3.14 ही मानलेली किंमत आहे, या परिमेय संख्या आहे. मग परिघ आपण कसा काढतो? तर एक सूत्र वापरा, पाय डी. आता डी म्हणजे काय? मग आपण पाहिलं डी म्हणजे 2 वेळा आर. मग असं सूत्र तयार होईल का? 2 पाय आर. म्हणजे 2 वेळा आर म्हणजे डी आणि मध्ये पाय आहे तो, म्हणजे 2 वेळा आर याचा अर्थ काय होतो? हा डी होतो. आणि पाय म्हणजे जर त्रिज्या दिली असेल तर 2 पाय आर वापरा, जर डायमीटर दिला असेल तर परिघ काढण्यासाठी पाय डी हे सूत्र वापरा. म्हणजे दोन सूत्र वापरता येतात. आपल्याला गणितामध्ये काय दिलेलं आहे? तर गणितामध्ये जर आपल्याला रेडियस दिली असेल, त्रिज्या दिली असेल तर या ठिकाणी सूत्र वापरायचं 2 पाय आर. जर आपल्याला गणितामध्ये त्रिज्या दिली असेल तर 2 पाय आर हे सूत्र वापरा. जर आपल्याला गणितामध्ये व्यास दिला असेल तर सूत्र वापरा पाय डी. म्हणजे दोन्ही सूत्र वापरली तरी चालू शकते. ओके, चला पुढील भागामध्ये आपण पुढील भागाची माहिती घेऊया. ओके, धन्यवाद मित्रांनो.